लंके यांचे कार्यकर्ते असल्याचा दावा केलेले गाडगे निघाले शिंदे गटाचे कार्यकर्ते. ऑडिओ क्लिप हा विखेंचाच बनाव असल्याचा लंके गटाचा दावा. विखे पाटील परिवाराकडे निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी कोणताही मुद्दा उरलेला नसल्यामुळे खोट्या नाट्या ऑडिओ क्लिप काढून बदनामी करण्याचा प्रयत्न करण्याचा केविलवाणा प्रकार त्यांच्याकडून केला जात आहे. सोशल मीडियावर प्रसारित होणारी तथाकथित ऑडिओ क्लिप खोटी असल्याचे उघड झाले असून त्यामध्ये ज्यांचा आवाज असल्याचा दावा केला जात आहे त्या निवृत्ती गाडगे यांनी आपण निलेश लंके यांचे कार्यकर्ते नसून शिंदे गटात काम करत असल्याचे स्पष्ट केले आहे. यामुळे विखे पाटील टोळीकडून करण्यात आलेल्या मानहानीकारक आरोपांचा पर्दाफाश झाला असल्याचा दावा निलेश लंके गटाकडून करण्यात आला आहे. मी स्वतः शिंदे गटात काम करत असून आपला निलेश लंके यांच्याशी किंवा राष्ट्रवादीशी कसलाही संबंध नाही. आपली बदनामी करणाऱ्यांच्या विरोधात आपण पोलिसांत तक्रार करणार आहे, असा इशाराही गाडगे यांनी केलाय. आता दावे प्रतिदावे सुरू झालेत. खरा दावा कुणाचा, विखे गटाचा की लंके गटाचा, हे यथावकाश सिद्ध होईल. मात्र नगर दक्षिणेची निवडणूक तापली. अर्ज भरल्यानंतर त्यात आणखी संघर्ष वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. व्हायरल झालेल्या क्लिपबद्दल खुद्द निवृत्ती गाडगे उर्फ नाना यांनी स्वतः खुलासा केलाय. काय म्हणतायत गाडगे, पाहूया.
मी निवृत्ती गाडगे बोलतोय. मी आज माझी जी काही रेकॉर्डिंग माझ्या नावाने जी व्हायरल झालेली आहे ती पूर्णतः खोटी आहे. कारण मी मुंबईमध्ये शिवसेना शिंदे गटांचं काम करतोय, समाजसेवा करतोय. जी रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्या रेकॉर्डिंगशी माझा काडीमात्र पण संबंध नाही आहे. निलेश लंके प्रतिष्ठान असो, राष्ट्रवादी असो, ह्या गोष्टीशी माझा कोणताही संबंध नाही. मी माझ्या नावाने कुणी असं खोटी रेकॉर्डिंग आणि खोटं माझं नाव घेत असेल तर मी त्याला रितसर पोलीस कंप्लेंट आणि मी त्याच्यावरती गुन्हा दाखल करील.
Bureau report, Rashtra Sahyadri news.